नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया पंजाबी नाश्ता. पहा, इथे आपण नेहमी आपल्या महाराष्ट्रीयन नाश्त्यामध्ये पोहे, शिरा, उपमा असं नेहमी बनवतो, पण कधीतरी नाश्त्याचा वेगळा प्रकार म्हणून आपण हा पदार्थ ट्राय करू शकतो. छान असा हा पंजाबी आलू पराठा आपला झालेला आहे. अप्रतिम चवीचा हा होतो. त्याचबरोबर मी इथं जे वाटण वापरलेलं आहे हे वाटण अगदी वेगळ्या पद्धतीचं आणि चवदार चविष्ट पराठा होणार आहे. न फुटता न सारण बाहेर येता आपण हा आज पराठा बनवलेला आहे. पहा, इथे मी तुम्हाला दाखवते, दोन्ही बाजूने छान असा व्यवस्थित संपूर्ण काठापर्यंत आपलं हे सारण आलेलं आहे. जे आपण बटाट्याची भाजी त्याच्यामध्ये बटाट्याचं सारण केलेलं आहे आणि हे सारण पूर्णपणे ह्या पराठ्यामध्ये अगदी काठोकाठ भरत भरलेलं आहे आणि एवढं सारण भरूनही आपला पराठा कुठेही फुटला नाही आणि त्याच्यातून सारणही बाहेर आलेलं नाही. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. तीन वाट्या आपल्याला इथं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. एखाद्या वाटीने तुमच्याकडे जे मेजरमेंट आहे त्याच्याप्रमाणे मोजून घ्या. एवढ्या सा मी तीन वाट्या पिठामध्ये हे सात ते आठ पराठे छान होतात. त्याचबरोबर पाव वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. तीन वाट्या गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ घ्यायचं. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर दोन ते तीन चमचे आपल्याला इथं तेल घ्यायचं आहे. तेल किंवा तुपाचं तुम्ही इथं तेल किंवा तूप तुम्ही इथं घेऊ शकता. पहा इथे, आणि पाव चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे. आता हा हे जे मी कणिक मळते आहे पराठ्यासाठी, ह्या कणकेलाही मी मसाले घातलेले आहेत आणि याच्यामुळे आपल्या पराठ्याला अप्रतिम चव येते. एक चमचा मी छोटा चमचा लाल मिरची पावडर घेतली, छोटा चमचा हळद घेतली आणि अर्धा चमचा मी हिंग घेतलेला आहे. हळद, हिंग, लाल मिरची पावडर, त्याचबरोबर चवीनुसार मीठ हे पूर्णपणे सगळं आपल्याला या पिठाला छान एकसारखं चोळून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस अशा प्रकारे तुम्ही पराठ्याचं जे कणिक मळता, फार छान चवीचा हा पराठा होतो. आपल्या सारणाला तर सारण तर चवदार होतंच, पण त्याबरोबर वरचं कव्हरही फार छान होतं. आणि अशा प्रकारे आपण कणिक मळून घ्यायची. जास्ती घट्ट मळायची नाही, जास्ती सैल मळायची नाही, मीडियम कणिक मळून घ्या आणि एक दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचे आहे. आता इकडे आपण सारण करून घेऊया. तीन ते चार मी मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. पहा इथं बटाटे उकडून आणि व्यवस्थित सोलून घेतले आणि किसून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथं आपण मसाला घेऊया. वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या, चार ते पाच हिरवी मिरची आणि जिरं मी घेतलेलं आहे. या आलू पराठ्याला लसणाचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवा, फार छान चवीचा हा पराठा होतो. आणि इथं हा पूर्णपणे ठेचा आपण करून घेतलेला आहे. लक्षात ठेवा, मी इथे आल्याचा वापर अजिबात सुद्धा केलेला नाही आहे. लसूण, मिरची आणि जिऱ्याचा ठेचा आपण फक्त करून घेतलेला आहे. त्याचबरोबर आता या सारणाला आपल्याला चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा हळद, त्याच चमच्याने अर्धा चमचा हिंग आणि भरपूर सारी कोथिंबीर आपल्याला इथं घ्यायची आहे. पहा, कोथिंबीरीने पराठा अप्रतिम चवीचा होतो. त्याचबरोबर हिरव्या मिरचीचा जे आपण ठेचा केला तो ठेचा घेऊया आणि ह्या हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये एकदा तुम्ही आलू पराठा करून पहा, तुम्ही चव घेऊन पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुमचा आलू पराठा कशा प्रकारे झाला, कशा पद्धतीचा झाला. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही पराठ्याला सारण करता फार छान चवीचा हा पराठा होतो. करून तर पहा, तुम्ही ट्राय करा. हे पहा, आता इथं कणिकही छान भिजलेली आहे आपली आणि ह्या कणकेचे आपण दोन समान आकाराचे गोळे करून घेऊया. हे पहा, दोन उंडे अगदी समान आकाराचे आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्याच्या छोट्या छोट्या दोन पोळ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. या पोळ्याही आपल्याला समान आकाराच्या, छोटी मोठी पोळी लाटायची नाही, जशी आपण पहिली पोळी लाटू तेवढीच आपल्याला दुसरी पोळीही लाटून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे जेव्हा तुम्ही पराठा हा भरता तेव्हा पराठा अजिबातसुद्धा फुटत नाही किंवा त्याच्यातून सारण बाहेर होत नाही. हे पहा, एक पोळी आपली लाटून झाली. आता दुसरी आपण छोटी अशी पोळी लाटून घेऊया. पहा, आता तुम्हाला कोणत्या आकाराचे पराठे पाहिजेत, माझा इथे पराठा थोडासा मोठाच असतो त्याच्यामुळे मी हे गोळे मोठे घेतलेले आहेत, पण तुम्हाला कोणत्या आकाराचा पराठा करायचा त्याप्रमाणे तुम्ही इथे कणकीचे गोळे घेऊ शकता. हे पहा, दोन्ही पुऱ्या एक समान आकाराच्या झालेल्या आहेत आणि आता आपण सारण भरायला घेऊया. करताना ह्या पुऱ्या सेम समा समान आकाराच्या करा, म्हणजे व्यवस्थित आपल्याला सारण भरता येतं. नेहमी आपण पुरण भरतो तसं आपण पुरणाचा उंडा भरल्यासारखा पराठा भरून करतो, पण आज इथं थोडासा वेगळ्या पद्धतीने करूया. एक पोळी आपण ठेवली आणि ह्या पोळीवरती आता आपण सारण भरून घेऊया. थोडीशी आपल्याला या पोळीवरती पिठी पसरून घ्यायची आहे. पहा, आता हे सारण बटा सॉरी पराठा फुटू नये आणि सारण बाहेर येऊ नये म्हणून हे आपल्याला थोडी पिठी टाकून घ्यायची. त्याचबरोबर हाताला कणिक हाताला आपल्या हे जे सारण आहे हे चिकटतं आणि सारण फुटून बाहेर येऊ नये, बटाटा सॉरी पराठा फुटू नये म्हणून आपण हे सारण छान असं व्यवस्थित त्याच्यावरती थोडंसं पिठी पसरायची आणि हे सारण छान असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला चारी बाजूने. व्यवस्थित असं तुम्ही चारी बाजूने हे सारण जेव्हा पसरून घेता तेव्हा संपूर्ण पराठ्याला आपल्या सारण लागतं आणि खाताना पराठा फार छान चवीचा लागतो. पहा, अजिबात सारण मधल्यामध्ये मी न भरता पूर्ण पराठ्यामध्ये सारण भरलेलं आहे आणि भरपूर सारी पिठी घेऊन हा पराठा मी लाटणार आहे. मी इथं गव्हाची पिठी घेतलेली आहे, पण तुम्ही या ठिकाणी जर तांदळाची पिठी घेतली तर छान असा खरपूस खमंग हा पराठा होतो आणि फार छान चवीला लागतो. अगदी तुम्ही हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरती जसे पराठे खाता अगदी त्या चवीचा हा पराठा होतो. पहा इथं आता हिरवी मिरची मी घेतलेली आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या ह्याच्यानुसार घ्या, तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याच्याप्रमाणे, पण लसणाचं प्रमाण थोडंसं ह्या पराठ्याला जास्त ठेव ठेवा. छान चवीचा हा लसूण मिरचीचा पराठा सुंदर चवीचा होतो. पहा तुम्ही आता इथं एकसारखा पराठा मी हलक्या हाताने हा पराठा लाटून घेतला. फक्त काठ लाटलेले आहेत मी आणि मध्ये थोडासा जाडसर ठेवलेला आहे. जास्ती जाड ठेवू नका, जास्ती पातळ ठेवू नका, मीडियम साय मीडियम हा पराठा लाटून घ्या. अगदी हलक्या हाताने हे लाटणं फिरवत फिरवत पिठी टाकत आपल्याला पराठा लाटून घ्यायचा. तवा गरम झालेला आहे, तव्यावरती थोडंसं आपण तेल सोडूया आणि हा पराठा भाजून घेऊया. पहा, छान असा पराठा आपला झालेला आहे. मी एवढा लाटून घेतला पराठा तरीही कुठेही आपली सारण त्याचं पराठ्याचं बाहेर आलेलं नाही. तव्याला थोडंसं तेल लावायचं आणि त्याच्यावरती हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तेल तवा छान गरम झाला आहे आपला, गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती एका साईडने दोन ते तीन मिनिट आणि दुसऱ्या साईडने दोन ते तीन मिनिट असा खमंग खरपूस हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा. आता जेवढी मी कणिक मळली आहे तेवढ्या कणकेमध्ये आठ सात ते आठ पराठे अगदी छान होतात. माझा पराठा थोडासा मोठ्या साईजचा आहे तरीही तेवढे माझे सात ते आठ पराठे त्याच्यामध्ये झालेले आहेत. आता पहा तुम्ही, एक दोन ते तीन मिनिट झालेत, खालच्या बाजूने हा पराठा मी तेल सोडलेला आहे आणि छान असा खमंग भाजला गेलेला आहे. आता आपण पलटी करूया. पहा, आणि एवढा पराठा मी पलटी केला पण कुठेही पराठा हा फुटलेला नाही आणि त्याचं सारणही बाहेर आलेलं नाही. छान असा टम्म फुगणारा पराठा आपला तयार होतो आणि त्याचबरोबर चविष्ट चवदार असा हा नाश्ता आपला होतो. पहा तुम्ही, अगदी तीन तीन मिनिटासाठी आपल्याला मिडियम गॅसवरती दोन्ही बाजूने हा पराठा पराठा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. फार छान चवीचा हा पराठा होतो. करून तर पहा तुम्ही, ट्राय करत जा. मी ज्या रेसिपी तुम्हाला दाखवते त्या रेसिपीज तुम्ही जर ट्राय करून बघितल्या तर खरंच अप्रतिम चवीच्या हे रेसिपीज म्हणजे पदार्थ होतात. जे आम्ही घरामध्ये जेवायला करते त्याच रेसिपी मी इथं दाखवते आणि त्या तुम्ही ट्राय करत जा. फार छान सुंदर होतात ह्या. हे पहा, अगदी दोन ते तीन मिनिटासाठी पराठा छान खमंग खरपूस असा दाबून दाबून आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पाहू शकत असाल, एवढा पराठा मी उलटी पालटी दोन तीन वेळा पलटी केला तरीही कुठेही फुटला नाही, कुठेही त्याचं सारण बाहेर आलं नाही. पहा, आणि भरपूर सारं तेल, तूप किंवा अगदी बटरवरती हा पराठा तुम्ही भाजू शकता. थोडंसं बटरचं, तेलाचं किंवा तुपाचं प्रमाण थोडं भा पराठा भाजायला जास्ती ठेवा, म्हणजे खरपूस असा हा पराठा भाजला जातो. पहा, अगदी तीन तीन मिनिटासाठी दोन्ही साईडने मी हा पराठा भाजून घेतला आणि आता आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. छान असा खरपूस पराठा मी भाजून घेतला आहे. पहा, प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशा प्रकारे आपला छान असा खमंग आलू पराठा आपला तयार झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते, छान असं पूर्ण अगदी काठापर्यंत याचं सारण आलेलं आहे. बटाटा तुम्ही किसून घ्या किंवा मॅश करून घ्या, फार छान चवीचं हे पराठा होतो. त्याचबरोबर हे सारण अजिबात फुटत नाही, बटाटा फुटत नाही, सारण बा सॉरी पराठा फुटत नाही, सारण बाहेर येत नाही. असा हा छान चवीचा हा पराठा होतो. संपूर्ण अगदी काठापर्यंत सारण येतं आणि जेव्हा आपण पराठा खातो त्यावेळेस त्याची चवही अप्रतिम लागते. आणि अशा प्रकारे तुम्हाला आलू पराठा करून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुमचा पराठा कसा झाला, किती चवदार झाला आणि तुम्हाला रेसिपी आवडली का. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करा. आणि हा पहा इथं छान असं बटर मी पराठ्यावरती घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक वाटी दही घ्यायचं आणि दह्याबरोबर या पराठ्याचा स्वाद अप्रतिम लागतो. तुम्ही बटर घ्या, दही घ्या किंवा तूप घ्या, फार सुंदर हा पराठा लागतो. तुम्ही करून पहा. हिरव्या मिरच मिरचीमुळे आणि भरपूर साऱ्या लसूणमुळे ह्याला छान अशी चव येते. खमंग पराठा तयार होतो. आणि करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद मंडळी.